नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजतंय आणि आता या निवडणुकीच्या दरम्यान वाटाघाटी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कुणाकडे किती उमेदवार, कुणाचे किती उमेदवार, ह्या मतदारसंघात कोण, त्या मतदारसंघात कोण, प्रचंड मोठी खलबतं ही आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातच पुन्हा एकदा वेगवेगळ्या आघाड्या, वेगवेगळ्या युत्या ह्या समोर येत आहेत. त्यातच आता उद्धव ठाकरे जे एक मोठे प्लेयर आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामधले, त्यांचे उमेदवार हे गेल्या लोकसभेला कमी झालेत आणि निश्चितच त्या गोष्टीचा एक मोठा फटका हा उद्धव ठाकरे यांना बसला. तर आज आपण जाणून घेणार आहोत की उद्धव ठाकरे यांच्या त्या विधानसभेच्या जागा कुठल्या आहेत आणि कोण उमेदवार त्या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात. तर सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला अंबादास दानवे जे गंगापूर विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवू शकतात. सध्या ते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आहेत. त्यानंतर आहेत भास्कर जाधव, गुहागर विधानसभा मतदारसंघामधनं भास्कर जाधव निवडणूक लढू शकतात आणि उद्धव ठाकरे यांचे एकनिष्ठ आहेत, त्यांच्यासोबत ते कायम राहिलेले आहेत. त्यानंतर आहेत आदित्य ठाकरे, वरळी विधानसभा मतदारसंघामधनं आदित्य ठाकरे निवडणूक जिंकले होते आणि यावेळेस देखील ते वरळीमधनं ही निवडणूक लढू शकतात. त्यानंतर आहेत वैभव नाईक, कुडाळ विधानसभा मतदारसंघामधनं वैभव नाईक यांचा नंबर लागण्याची शक्यता वर्तवली जाते, ते उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर कन्नड विधानसभा मतदारसंघातून उदयसिंह राजपूत, जे विभाजनानंतर शिवसेनेचं जे विभाजन झालं त्या विभाजनानंतर एकनिष्ठ राहिले, सोबत राहिले उद्धव ठाकरे यांच्या, त्यामुळे त्यांची उमेदवारी कन्नडमधनं ही फिक्स मानली जाते शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडनं. त्याचबरोबर सुनील राऊत, विक्रोळी विधानसभा मतदारसंघामधनं सुनील राऊत हे ही निवडणूक 2024ची विधानसभा लढवू शकतात. त्यानंतर वरुण देसाई, वरुण देसाई हे वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढू शकतात आणि नुकत्याच झालेल्या उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे आणि वरुण नाईक यांनी करिश्मा केला होता, आपले उमेदवार त्यांनी निवडून आणलेले होते, त्यामुळे त्यांचं देखील या मतदारसंघामधनं वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर पुढील आहेत संजय कदम. संजय कदम दापोली विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवतील. त्यांनी 13,578 मतांनी रामदास कदम यांच्या मुलाचा पराभव या ठिकाणी केलेला होता दापोली विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढील आहेत दत्ता गोर्डे, जे पैठण विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढतील. आता पैठण विधानसभा मतदारसंघ हा रिक्त झालेला आहे. संदीपान भुमरे त्या ठिकाणचे आमदार होते, ते छत्रपती संभाजीनगरचे खासदार झालेले आहेत आणि आता त्यांचे पुत्र विलासबापू भुमरे यांना शिंदे गटाकडनं उमेदवारी मिळेल, तर दत्ता गोर्डे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं लढतील. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत ही पैठणमध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर आहेत राजन साळवी. राजापूर विधानसभा मतदारसंघामधनं राजन साळवी निवडणूक लढवतील आणि ते एकनिष्ठ आहे ते उद्धव ठाकरे यांचे. सचिन आहिर, दादर माहीम विधानसभा मतदारसंघामधनं सचिन आहिर निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत स्नेहल जगताप. महाड विधानसभा मतदारसंघामधनं स्नेहल जगताप या उद्धव ठाकरे यांच्या उमेदवार असणार आहेत. त्यानंतर आहेत ज्ञानेश्वर पाटील. ज्ञानेश्वर पाटील हे भूम परांडा विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत वैशाली पाटील. पाचोरा विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांच्या उमेदवार वैशाली पाटील हे असू शकतात. तर पुढील आहेत राजू शिंदे, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं राजू शिंदे यांनी उमेदवारी लढण्यासाठी भाजपमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपकडनं ही जागा युतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाला सुटणार आहे. या ठिकाणाहून राजू शिंदे हे लढण्यास इच्छुक आहेत. तर पुढील आहेत संजय पोतनीस, हे कलिना विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवतील, ते उद्धव ठाकरेंचे उमेदवार असतील. पुढील आहेत प्रवीणा मोरजकर. कुर्ला विधानसभा मतदारसंघामधनं प्रवीणा मोरजकर ह्या निवडणूक लढवतील. त्यानंतर आहेत श्रद्धा जाधव, वडाळा विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरेंच्या उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत अद्वैत हिरे, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामधनं अद्वैत हिरे हे निवडणूक लढवू शकतात. सत्यजित पाटील, शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून सत्यजित पाटील हे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील उद्धव ठाकरे यांचे. त्यानंतर आहेत शंकरराव गडाख, नेवासा विधानसभा मतदारसंघामधनं शंकरराव गडाख यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीत ते अपक्ष लढले होते, निवडून आले होते, परंतु त्यांनी उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिला होता. फुटीनंतरही ते कायम राहिले होते आणि आता ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं ही निवडणूक लढू शकतात. पुढील आहेत बदामराव पंडित. बदामराव पंडित हे गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरेंचे उमेदवार असतील. तर गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा मोठी चुरस बघायला मिळण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण आंदोलनाने प्रभावित झालेला मतदारसंघ आहे गेवराई विधानसभा मतदारसंघ आणि यामध्ये उद्धव ठाकरेंचे उमेदवार की शरद पवारांचे उमेदवार तसेच विद्यमान भाजपचे उमेदवार यांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी लढाई बघायला मिळणार असंच समोर येत आहे. पुढील आहेत तेजस्विनी घोसाळकर. तेजस्विनी घोसाळकर या दहिसर विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांच्या उमेदवार असू शकतात. त्यांची देखील वर्णी या यादीमध्ये लागण्याची शक्यता आहे. पुढील आहेत नितीन देशमुख. बाळापूर विधानसभा मतदारसंघामधनं नितीन देशमुख यांची देखील वर्णी या यादीमध्ये लागण्याची शक्यता आहे. कैलास पाटील धाराशिव विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवतील. मंडळी, धाराशिवमधनं उद्धव ठाकरेंचे लोकसभेचे उमेदवार विजयी झाले होते आणि त्यामध्ये कैलास पाटील यांचा मोठा वाटा होता, त्यांचं मोठं काम होतं. तर पुढील आहेत सुनील प्रभू, जे दिंडोशी विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढवतील. उद्धव ठाकरेंचे ते दिंडोशी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील. तर पुढील आहेत ऋतुजा लटके, या अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांच्या उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत उल्हास पाटील. शिरोळ विधानसभा मतदारसंघामधनं उल्हास पाटील हे ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामधनं अद्वैत हिरे हे निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत सुधाकर बडगुजर. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरेंचे उमेदवार असतील. त्यानंतर आहेत चंद्रहार पाटील. खानापूर विधानसभा मतदारसंघामधनं चंद्रहार पाटील विधानसभेची निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत सुधाकर बडगुजर नाशिक पश्चिममधनं. त्यानंतर आहेत अमोल कीर्तीकर. अमोल कीर्तीकर हे जोगेश्वरीमधनं विधानसभेची निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत समीर देसाई. गोरेगाव विधानसभा मतदारसंघामधनं समीर देसाई हे निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत वसंत गीते. नाशिक मध्यमधनं वसंत गीते हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत रमेश कोरगावकर. भांडूप विधानसभा मतदारसंघामधनं रमेश कोरगावकर हे निवडणूक लढवू शकतात. चांदिवली विधानसभा मतदारसंघामधनं ईश्वर तायडे विधानसभेची निवडणूक लढवू शकतात. त्यानंतर आहेत प्रकाश फातर्पेकर. चेंबूर विधानसभा मतदारसंघामधनं प्रकाश फातर्पेकर हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत राजू पेडणेकर. वर्सोवा विधानसभा मतदारसंघामधनं राजू पेडणेकर हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत अजय चौधरी. अजय चौधरी हे शिवडी विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरेंचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे सुभाष भोईर. कल्याण ग्रामीणमधनं ही निवडणूक सुभाष भोईर लढू शकतात. त्यानंतर आहेत किशोरी पेडणेकर. या भायखळा विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी त्यांना उद्धव ठाकरेंकडनं मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहेत विठ्ठल लोहकरे. अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत सुरेश पाटील. घाटकोपर विधानसभा मतदारसंघामधनं सुरेश पाटील ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत दिनकर माने. औसा विधानसभा मतदारसंघामधनं दिनकर माने हे ठाकरेंचे उमेदवार असू शकतात. त्यानंतर आहेत नितीन सावंत. खालापूर विधानसभा मतदारसंघामधनं ठाकरेंचे उमेदवार नितीन सावंत असू शकतात. त्यानंतर संदेश पारकर. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधनं ठाकरेंचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहेत सतीश सामंत. कणकवली विधानसभा मतदारसंघामधनं ठाकरेंचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहेत वसंत मोरे. हडपसर विधानसभा मतदारसंघामधनं वसंत मोरे यांना शिवसेनेकडनं उमेदवारी दिली जाऊ शकते. मनसेनंतर ते शिवसेनेमध्ये आल्यात. उद्धव ठाकरे यांची साथ त्यांनी घेतली आहे. लोकसभा निवडणूक लढण्यासाठी ते वंचित बहुजन आघाडीकडे गेले होते, परंतु आता पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या सोबत येऊन ते हडपसरमधनं निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यानंतर आहेत राजन विचारे. राजन विचारे हे ओवाळा माजीवाडा या विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यानंतर आहेत सुषमा अंधारे. उद्धव ठाकरे यांच्या फायर ब्रँड नेत्या सुषमा अंधारे या अंबरनाथ विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, हे काही ठाकरेंचे उमेदवार होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे उमेदवार या विधानसभा मतदारसंघांमधनं निवडून येतील का, किंवा या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज हा मान्य होईल का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, या फोटोंचे सौजन्य विशेष भारी यांच्याकडनं आहेत. धन्यवाद.